नमस्कार मराठी मंडळी, मोदी पुन्हा पंतप्रधान झाले नाही तर भर चौकात फाशी घेईन, shivsena आमदाराचं विधान. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. shivsena आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर शिंदे गटात जल्लोष सुरू आहे. त्यातच या निकालावर शिवसेनेच्या एका आमदाराने धक्कादायक विधान केलं आहे. 2024ला ठामपणे छाती ठोकून सांगतो, येणाऱ्या एप्रिल महिन्यात लोकसभेची निवडणूक आहे. या देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच पुन्हा येणार आहे. जर मोदी पंतप्रधान झाले नाही तर मी भर चौकात फाशी घेईन. तर हिंगोलीच्या कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी केलेलं हे विधान चांगलं चर्चेत आलं आहे. हिंगोलीचे आमदार संतोष बांगर हे सातत्याने त्यांच्या विधानांसाठी चर्चेत असतात. संतोष बांगर यांची विधाने कायम चॅलेंज देणारी असतात. कधी मंत्रालयाच्या गेटवरील पोलिसांना शिवीगाळ तर कधी कुणा कर्मचाऱ्याला मारहाण अशा विविध घटनांनी बांगर चर्चेत येतात. विशेष म्हणजे शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बाजूने संतोष बांगर यांनी मोर्चा काढत गद्दारांविरोधात जोरदार भाषण केले होते. तर याबाबत आपले मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.